नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर. देशभरात निवडणुकीच्या मतदानासाठीचा चौथा टप्पा आज पार पडलेला आहे. यानंतर अजून दोन टप्पे बाकी आहेत. महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा बाकी आहे. त्या पार्श्वभूमीवर आजच्या या मतदानानंतरचे कोणते मुद्दे समोर येत आहेत ते आपण आज पाहणार आहोत. आज राज्यातल्या पुणे, शिरूर, मावळ, संभाजीनगर, जालना, नंदुरबार, जळगाव, रावेर नगर, शिर्डी, बीड या अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलं. मतदार राजानं मतदानाचा हक्क बजावला, त्यामुळे अनेक दिग्गजांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद झालंय. या अकरा मतदारसंघांमध्ये कसा होता मतदानाचा दिवस, किती टक्के मतदान झालं, काय काय घडामोडी घडल्या, या सर्व परिस्थितीचा आम्ही आढावा घेतलाय. या फेजमध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणच्या एकूण अकरा लढतींकडे महाराष्ट्राचं लक्ष होतं. त्यातही काही सुपर हाय टेन्शन लढतींपैकी एक नाव म्हणजे बीड. बीड लोकसभेत विद्यमान खासदार भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा ज्या आता उमेदवारीसाठीच्या ज्या उमेदवार आहेत, खासदारकीसाठीच्या उमेदवार आहेत त्या पंकजा मुंडे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यामध्ये सामना आहे. संभाजीनगरात दोन्ही शिवसेना एकमेकांसमोर उभ्या ठाकल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे अशी लढत होते. जालन्यात भाजपचे विद्यमान खासदार रावसाहेब दानवेंसमोर काँग्रेसच्या कल्याण काळे यांचं आव्हान आहे. या सर्व दिग्गजांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालंय आणि अत्यंत चुरशीच्या लढती असलेल्या या मतदारसंघांचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सचिन झिरे यांनी. सचिन झिरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, मी माझे प्रमुख तीन प्रश्न आहेत जे तुम्ही सविस्तरपणे या याच्यामध्ये सांगावं. मराठवाड्यातल्या या लढती, त्याच्यापैकी सर्वाधिक तीन प्रमुख लढती म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, कारण तिकडे जरांगेंचं गाव आहे म्हणून जालना आणि दानवे आहेत तिथे, आणि बीड कारण हाय टेन्शन लढत आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे उभ्या ठाकलेल्या आहेत मधल्या विजनवासानंतर. कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक महत्वाची ठरत होती स्थानिक आणि मराठवाड्याचे म्हणून, आणि काय वारं आता वाहतंय? आपण आता याबद्दल थोडंसं बोलू शकतो. काय वारं वाहतंय, तुम्हाला काय वाटलं?
जर आपण प्रसन्न सर, जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये आपण साहजिकच आपण पाहिलेला आहे, मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता तो कळीचा मुद्दा बनला होता.
हम्म
त्यानंतर आता तो मुद्दा असताना, ज्वलंत असतानाच ह्या निवडणुका लागलेल्या आहेत. याच दरम्यान हा जो फॅक्टर आहे हा देखील महत्त्वाचा मानला जात आहे. जर आपण बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या तीनही मतदारसंघामध्ये हा प्रभाव प्रकर्षाने जाणवत आहे.
हम्म
जर आपण बीडची बीडमधली जर निवडणूक जर पाहिली तर आपण बजरंग सोनवणे यांचा आव्हान पंकजा मुंडे यांच्या समोर आहे. तर आपण जालन्यामधलं जर पाहिलं तर जालन्यामध्ये काँग्रेसचं आव्हान हे दानवेंसमोर आहे. दिग्गज दोन्ही नेते असताना सुद्धा त्यांना आता हा मोठं आव्हान आहे आणि ते अटीतटीच्या या लढती होत आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पाहतो की शिवसेनेमध्ये उभी फूट पडली होती, दोन मंत्रीसह पाच आमदार या ठिकाणाहून गेल्यानंतर आता महायुतीमध्ये महा महायुती ही निवडणूक लढवत आहे. अशा अशा पद्धतीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि एम I am अशी तिरंगी लढत या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे.
बरं.
त्यामुळे जर आपण या तीनही लढतीकडे लक्ष दिलं तर या तिन्ही लढती हाय व्होल्टेज होत आहेत.
हम्म.
कुठेही असं एकतर्फी लढत सध्या मराठवाड्यामध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपण पाहिलं की मागच्या काही टप्प्यांमध्ये जो मतदानाची टक्केवारी काही खूप काही बोलकी होती, कारण की खूप कमी मतदानाचा टक्का होता.
हम्म.
मात्र या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर पाच वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये चौपन्न पूर्णांक दोन एवढी टक्केवारी झालेली आहे.
हो.
साहजिकच आहे आता पाच ते दहा टक्के अजून ही टक्केवारी वाढू शकते. साधारण साठ टक्केच्या ॲव्हरेज आपण या ठिकाणी सांगू शकतो सध्या तरी. मात्र अजूनही मतदान प्रक्रिया जी राहिलेले मत मतदार आहे ते आतमध्ये गेलेले आहे, मतदान प्रक्रिया पार पडते.
बरं.
अशी एकंदरीत चित्र मराठवाड्याचं आहे. मात्र आपण जर मराठवाड्याचा विचार केला तीनही मतदारसंघांमध्ये काटेची लढत म्हणता येईल.
हो.
प्रसन्ना सर.
बरं सचिन, तुम्ही आमच्यासोबत राहा. आपल्यासोबत ओम देशमुख सुद्धा आहेत, आपले प्रतिनिधी बीडहून आपल्यासोबत आहेत. बीडमध्ये जरा जास्त आपल्याला थोडं खोलात जाऊन बघावं लागेल. ओम, दोन तीन मुद्दे इथे आहेत. एक, पंकजा मुंडेंच्या उमेदवारीला धनंजय मुंडेंचं लाभलेलं बळ आणि त्यांच्या समोरचे उमेदवार सोनवणे यांच्यामध्ये शेवटपर्यंत नेमकी कितपत तुम्हाला टशन वाटली, तुम्हाला टेन्शन वाटलं आणि महाविकास आघाडी आणि महायुतीची तिथे तयारी कशी वाटली? मधल्या काळात ओबीसी विरुद्ध मराठा असा सुद्धा काही वाद तयार होतोय की काय असं वाटत होतं? काय वाटतंय ग्राउंडवरती तुम्हाला आणि आता एक कल कुठल्या दिशेने आहे असं तुम्हाला वाटतं?
अगदी बरोबर, दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये जी लढत होती त्याला जसं तुम्ही म्हणालात की धनंजय मुंडे यांनी पाठबळ दिलं होतं, त्यामुळे स्वाभाविकरित्या दोन पक्षांची रसद पंकजा मुंडेंच्या मागे होती. धनंजय मुंडे यांची स्वतःची एक प्रचार यंत्रणा होती, त्यासोबतच भाजपनं जे काही संघटनाच्या पातळीवरती जे भाजपचं काम होतं त्या पार्श्वभूमीवरती भाजपचं बूथ लेवलचं काम असेल किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी असतील, प्रभाव जरी कोणी निर्माण केला तरी मतदारांना बूथपर्यंत खेचून आणणं, त्यांच्याकडून मतदान करवून घेणं अशा प्रकारची जी एक यंत्रणा आहे ती भाजप आणि महायुतीकडे अधिक सक्षम होती असं आपण म्हणावं लागणार आहे.
हो हो. हम्म.
कारण राष्ट्रवादीत मोठी फूट पडली होती, त्यानंतर बजरंग सोनवणे हे शरद पवार गटात अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये गेले होते, त्यामुळे यंत्रणा जर आपण पाहिलं तर ती अधिक महायुतीकडे भक्कम होती.
बरं.
त्यामुळे यंत्रणेच्या बाबतीत पंकजा मुंडेंचा पारडं काहीसं जड आहे. तर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर या सगळ्या मुद्द्यांमध्ये काही प्रमाणामध्ये जर काटेकी टक्कर म्हणायला गेलं तर बीड, माजलगाव आणि गेवराई या तीन मतदारसंघांमध्ये कुठेतरी या दोन उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते.
हम्म.
कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे त्यांचं प्राबल्य पाहायला मिळतं, अशा प्रकारची एक साधारणपणे या पातळीवरती चर्चा आहे.
हम्म. बरं.
दुसऱ्या बाजूला कुठलीही अनुचित घटना किंवा हिंसक प्रकार जिल्ह्यामध्ये घडलेला नाही.
हम्म.
मतदानाचा जर आपण विचार केला तर मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसला पाच वाजेपर्यंत सध्याची जी आकडेवारी आली त्यानुसार अठ्ठावन्न पूर्णांक एकवीस टक्के मतदान झाले.
हो हम्म
मात्र दोन हजार एकोणीसची आकडेवारी ही सहासष्ट टक्क्यांची होती. अद्याप सहा वाजेपर्यंतचं जे काही मतदान आहे त्याची आकडेवारी येणं बाकी आहे आणि अंतिमतः जी आकडेवारी संध्याकाळी जाहीर केली जाते त्यावरून एकूण मतदान किती झालं हे स्पष्ट होईल.
बरं हम्म
आणि एकूण मतदानाच्या आधारे जसं सातत्याने सांगितलं की अधिकाधिक मतदान झालं तर सत्ता पक्षाला त्याचा फायदा होतो, त्यामुळे जी अंतिम आकडेवारी येईल त्यावरून नेमकं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या उमेदवाराचं प्राबल्य अधिक असेल हे सध्या तरी आपण आहे असं एक अंतिम आकडेवारीच्या नंतर आपण सांगू शकतो.
बरं बरं हम्म हो
प्रसन्न.
ओम, तुम्ही आपल्यासोबत राहा. सचिन जिरेंकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. सचिन, पुन्हा एकदा जरा संभाजीनगरच्या लढतीच्या इंटरेस्टिंग फॅक्टरकडे यावं लागेल आपल्याला. मागच्या वेळी सुद्धा लढत होती, एम I am होते, हर्षवर्धन जाधव होते, खैरे होते, थोडक्यात त्यांचा पराभव झाला. वस्तुतः जर का एम I एमचा मुद्दा नसता किंवा हर्षवर्धन जाधव नसते तरी त्यांचा विजय सुकर होता. यावेळी हर्षवर्धन जाधव नाही आहेत, पण यावेळी एम इम्तियाज जलील आहेत, एम I एमचाही उमेदवार आहे आणि शिवाय शिवसेनेचे भुमरे सुद्धा आहेत, चौरंगी लढत आहे. तरी सुद्धा जर आम्हाला जे बाहेरचे मंडळी आहोत आम्ही संभाजीनगरच्या बाहेरची, आम्हाला सांगा पारडं कोणाचं जड आहे, कोण अचानक गेम चेंजर ठरू शकतं?
जर आपण पाहिलं एकंदरीत गणित, मागच्या वेळेस इम्तियाज जलील जे एम I am कडून उभे होते त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा होता, युतीमध्ये ते लढले होते, त्यामुळे साहजिक आहे वंचित बहुजन आघाडीची जी मते होती ती एम I एमच्या पारड्यात पडली होती.
हम्म
मात्र यावेळेस तसं नाहीये, यावेळेस वंचितने आपला स्वतंत्र उमेदवार दिलेला आहे.
हो
तर या ठिकाणी दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महायुती महायुतीकडे सध्या पाच आमदार आहेत, त्याबरोबर भाजपचे तीन असे आठ आमदार जिल्ह्यामध्ये आहेत.
हम्म
त्यामुळे भाजप पूर्णपणे कामाला लागलेले. भाजपचा जो संघटन होता, भाजपचा जो बूथ निहाय जो त्यांचा नियोजन होतं तो संपूर्ण बूथ नियोजन आता शिंदे गटाला, त्या उमेदवाराला, महायुतीच्या उमेदवारांना सध्या उपयोगी ठरतानाचं चित्र आहे.
हम्म हम्म
कारण की जर आपण पाहिलं तरी या भागामधला जो आमदार प्रशांत बंब असतील किंवा इतर जे भाजपचे आमदार असतील ते ग्राउंड लेवलवर सकाळपासून या ठिकाणी पाहायला मिळतात.
बरं
तर संजय शिरसाट जे शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत ते देखील आमदार आहेत आणि ते मध्य छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक मोठं प्राबल्य त्यांचं आहे, त्यामुळे त्या ते स्वतःहून रस्त्यावर फिरताना पाहायला मिळत आहे.
हम्म
त्यामुळे महायुतीतले जेवढे घटक पक्ष असतील हे सर्व घटक पक्ष रस्त्यावर उतरले, त्याचा फायदा कुठेतरी आता महाविक महा महायुतीचे उमेदवार यांना मिळताना पाहायला मिळत आहे. जर आपण पाहिलं तर ही निवडणूक जी आहे तर जो राम को लाया है हम उसे लाएंगे अशा पद्धतीचं ब्रँडिंग करत भाजपने या ठिकाणी प्रचार केला होता.
हो
तर दुसरीकडे कसं पद्धतीने शहरामध्ये समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे.
हम्म
जर आपण पाहिलं तर आता उन्हाळा सुरू आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आजही आठ ते दहा दिवस आड पाणी येत असतो, त्यामुळे हा मुद्दा विरोधकांनी धरला होता.
बरं बरं बरं
मात्र त्याच हाच मुद्दा जो विरोधकांनी धरला होता यावरून हे सर्व काही ठरलं.
मला फक्त वेळेच्या अभावी वेळेच्या अभावी सचिन मी तुम्हाला अगदी एक थोडक्यात प्रश्न विचारतो, कारण मला नंतर पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात जायचंय, नगरमध्ये पण मला जायचंय.
त्यामुळे सध्या जर आपण पाहिलं तर महा
मला थोडक्यात सांगा, एम I एमला जी एका अर्थानं लॉटरी लागली होती असं मानलं होतं, इम्तियाज जलील यांचं काम पूर्ण मान्य करून सुद्धा, अशी लॉटरी लागणार का लढत फक्त दोन शिवसेनामध्ये होणार?
नाही, यावेळेस लॉटरी लागणं थोडंसं अवघड आहे, कारण की मागच्या वेळेस नाही का फूट होती, तिरंगी लढ होती, मात्र यावेळेस वंचितचा उमेदवार असल्याने तेवढंच खडतर राहणार आहे ही निवडणूक एम I am साठी आणि कुठेतरी महायुतीचं पारडं सध्या जड दिसताना दिसत आहे या मतदारसंघामध्ये.
बरं, ठीक आहे. संजय संजय झिरे आणि ओम देशमुख दोघांचाही आभार. आपण मराठवाड्याचा आपल्याला आढावा सांगितला तुम्ही आणि एक वारं कुठे कुठल्या दिशेनं वाहत आहे ते तुम्ही सांगितलं. खूप धन्यवाद तुमच्या या सगळ्या प्रतिक्रियांसाठी. तिथे पुण्यात भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा सामना काँग्रेसचे रवींद्र धंगेकरांसह वंचितच्या वसंत मोरेंशी झालाय. पण भाजप मतदारांना पैसे वाटत असल्याचा आणि पोलीस त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत काल रात्री रवींद्र धंगेकर आक्रमक झाले. या नाट्यानंतर आज पुण्यात मतदान पार पडलं. लगतच्या शिरूर लोकसभेत विद्यमान खासदार मविआचे उमेदवार अमोल कोल्हे, महायुतीचे आढळराव पाटलांमध्ये लढत रंगली. मावळमध्ये विद्यमान खासदार शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणेंसमोर ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय वाघोरे पाटील उभे ठाकले. मतदार राजानं कसा प्रतिसाद दिला, काय असेल हे चित्र चित्र आपल्यासोबत आहेत ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वरकडे जाऊया. ज्ञानेश्वर, सुरुवात अर्थातच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यात आणि पुण्यामध्ये सुद्धा चार मतदारसंघांपैकी बारामती तर होऊन गेलेलं आहे. पुण्याबद्दल बोलूयात. इथे वसंत मोरे हे जेवढे सोशल मीडियावरती आव्हान वाटलं होतं, आज मतदान झाल्यानंतर आम्हाला तुमचं मत हवंय, ते खरंच आव्हान होतं का? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, मागच्या वेळी भाजपच्या उमेदवारांनी म्हणजे गिरीश बाप स्वर्गीय गिरीश बापटांनी सहा लाखाच्या मार्जिनने विजय मिळवला होता. यावेळी जेवढं चित्र रंगवलं जात आहे की मोहोळांसाठी सोपी निवडणूक आहे, तशी ती आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तशा पद्धतीचं वातावरण अजिबात दिसत नाही, कारण दिवसभर वेगवेगळ्या बूथवर फिरल्यानंतर चर्चा जी ऐकायला मिळाली ती फक्त धंगेकरांची आणि मुरलीधर मोहोळ यांची.
हो. हम्म.
वसंत मोरे हे फार फार तर चाळीस हजारांपर्यंत मतदान मिळवतील अशा पद्धतीचा पहिला अंदाज आहे.
हम्म. हम्म.
दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे पुणे लोकसभेच्या संदर्भानं, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यात कशा पद्धतीनं लढत झालेली आहे, तर काल जेव्हा रवींद्र धंगेकरांनी आंदोलन केलं, पोलीस स्थानकात ठिय्या मांडला, तिथून निवडणुकीचं वातावरण पेटलं, दोन्ही पक्षाचे लोक आमने सामने आले, घोषणाबाजी झाली आणि एक एनर्जी जी आहे ती दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये संचारल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचा परिणाम आज दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी जाणवत होता.
हम्म. हो. हम्म. बरं. हम्म. हम्म.
पहाटेपासून मोठ्या संख्येनं मतदार पुण्यातले बाहेर पडले.
हम्म.
मतदान जवळपास पाच वाजेपर्यंतच्या आकडेवारीचं जर आपण बघितलं तर पाच वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार एक पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत मतदान झालेलं आहे.
हो. हम्म.
अपेक्षा आहे हे मतदान पंचावन्न टक्क्यांपर्यंत होऊ शकतं, म्हणजे मागच्या वेळी जेवढं पुणे लोकसभेसाठी मतदान झालं त्यापेक्षा अधिक हे मतदान असणार आहे आणि पाहावं लागणार आहे की कशा पद्धतीने याचा फायदा कोणाला होता.
हो. हम्म. हम्म.
त्यातला जर सगळ्यात महत्त्वाचा भाग पाहिला तर दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा आपण फिरतो तेव्हा काटे की टक्कर आहे, चुरशीची निवडणूक आहे, कोण जिंकेल सांगता येत नाही अशा पद्धतीच्या लोकांच्या प्रतिक्रिया होत्या.
हम्म. हो.
कोणीही ठामपणे हे सांगायला तयार नव्हता की यंदा या निवडणुकीत हाच उमेदवार जिंकेल.
बरोबर.
जर आपण शिरूरकडे गेलो तर शिरूरमध्ये देखील अशाच पद्धतीचं चित्र आहे.
हम्म.
कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील, यांच्यातली जी निवडणूक आहे ती एकतर्फी सुरुवातीला वाटत होती सुरुवातीच्या टप्प्यात, पण जेव्हा बारामतीतून अजित पवार फ्री झाले आणि मग त्यांनी शिरूरमध्ये लक्ष केंद्रित केलं, शिरूरमध्ये अजित पवारांनी ताकद लावली आढळराव पाटलांसाठी, तेव्हा शेवटच्या चार दिवसांमध्ये गणित बदललेलं पाहायला मिळतंय.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
दोन्हीकडून जोरकसपणे ताकद लावल्यानंतर आजचा दिवसही तसाच महत्वाचा ठरलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातली पुणे जिल्ह्यातली मावळमधली जर जागा आपण पाहिली प्रसन्न सर, तर तिथे देखील अटीतटीची लढत झालेली आहे.
हो. बरं.
तिथे धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशा पद्धतीचं आजचं निवडणुकीचं चित्र आणि एकूण महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही सगळी निवडणूक होत असताना जे कोकण या भागातले, रायगड जिल्ह्यातले जे मतदारसंघ आहेत विधानसभेचे तीन, ते महत्वपूर्ण ठरणार आहेत.
हम्म. हो. हां. हो.
दोन्ही उमेदवार हे शहरी पट्ट्यातले आहेत, मात्र तिकडच्या खालच्या भागातून कोण जास्त मतदान मिळत आहे यावर तिथलं गणित अवलंबून असेल.
बरं. बरं. एक पुन्हा मावळकडे आपण परत एकदा जाऊयात, कारण मावळ इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे. इथे ज्यांना सवय धनुष्यबाणाची होती त्यांना आता हे ठरवावं लागेल की शिवसेना मात्र काय उबाठा हा वेगळा पक्ष आहे, त्याची वेगळी चिन्ह आहे वगैरे, बारणे मात्र तिकडे पहिल्यापासून त्यांचं नाव राहिलेलं आहे, याचा फरक कितपत पडेल असं वाटतं?
अगदी बरोबर आहे. आपण या सगळ्या विचारांचाच भाग म्हणून सुरुवातीच्या टप्प्यात जे बोललो की धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशा पद्धतीचं जे वातावरण आहे, ही निवडणूक तिथल्या पातळीवर वैयक्तिक उमेदवारांसाठी देखील महत्वाची ठरते.
हो. हम्म. हम्म.
तिथले जे दोन्ही उमेदवार आहेत, बारणे असतील किंवा वाघेरे असतील, या दोन उमेदवारांचं जे वैयक्तिक त्या सगळ्या मतदारसंघामध्ये किंवा विशेषतः पिंपरी चिंचवडचा जो कोणता भाग आहे त्या सगळ्या भागामध्ये, शहरी भागामध्ये जे प्राबल्य आहे ते कितपत यशस्वी ठरलं, त्यांना तिथलं मतदान बाहेर काढून ते कितपत मतदान रूपी सगळ्या आकड्यांमध्ये उतरवता आलंय त्यावर इथली निवडणूक ठरते.
हो. बरं. हम्म. बरं.
कारण बारणेंच्या बाबतीत आपण बघितलं आणखी
एक अगदी शेवटचा प्रश्न, मी ज्ञानेश्वर तुम्हाला मध्येच अडवून तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय. बाहेर चर्चा अशी आहे की पुणे जिल्ह्यातला एकूण आकडा किंवा एकूण निकाल हा दोनास दोन लागेल, दोन महायुती दोन महाविकास आघाडी. तुमचा आता या मतदानानंतर आता पुणे जिल्ह्याचा विषय संपलेला आहे, काय मत आहे?
पुणे जिल्ह्यातल्या एका एका जागेबद्दल आपण जर बोलायचं झालं तर सुरुवात आपण पुणे जिल्ह्यापासून करू.
हम्म.
पुणे जिल्ह्याच्या पुणे लोकसभेबद्दल आपण बोलू. पुणे लोकसभेमध्ये मुरलीधर मोहोळ यांचा विजय होईल अशा पद्धतीचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
हम्म.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळे ह्या विजयी होतील अशा पद्धतीची एक शक्यता आहे, तर तिकडे अमोल कोल्हेंचा विजय होईल अशा पद्धतीची चर्चा आहे.
बरं.
तर इकडे मावळमध्ये बारणे विजयी होतील अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तशा पद्धतीचे चित्र पुणे जिल्ह्यात पाहायला मिळतंय चार लोकसभा मतदारसंघाच्या बाबत.
म्हणजे थोडक्यात दोनास दोनचा जो काही ऐकायला येणारा अदमास आहे, कानोसा आहे, तो जवळपास खरा मानला जातोय. अर्थात चार जूनला आपल्याला खरं काय ते कळेल. तुर्तास धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तिकडे वर उत्तर महाराष्ट्राच्या इथे जाऊयात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटलांचा सामना शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या निलेश लंकेंशी झाला. तर दुसरीकडे शिर्डी लोकसभेत तिरंगी लढत रंगली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये सामना आहे. वंचितकडून उत्कर्षा रुपवते रिंगणात उतरल्यामुळे या लढतीची चुरस वाढलेली आहे.
अजय माने यांच्याकडे आपण जाऊयात शिर्डीसाठी आणि नगरसाठी सुद्धा, पण पहिल्यांदा शिर्डीच्या बाबतीत. अजय, शिर्डीच्या बाबतीत आम्हाला सांगा, मतदान संपलेलं आहे, तिहेरी लढत वाटते, पण ती खरंच तितकी तिहेरी आहे का आणि काय वाटतंय तुम्हाला, वारं कोणाच्या दिशेने?
आपण जर पाहिलं तर सदाशिव लोखंडे यांच्या नावाची चर्चा होती, त्याच्यानंतर अनेक उमेदवारांची नावाची चर्चा झाली, पण ही तिहेरी लढत ती झाली ती म्हणजे रुपवते यांच्या नावाने. ज्यावेळेस रुपवते यांची वंचित बहुजन आघाडीची एंट्री झाली त्यावेळेस चर्चा ज्या आहेत त्या वेगळ्या विस्कळीत झाल्या. चर्चांना जे रंग आहेत ते बदलत गेले, कारण की शिर्डी मतदारसंघ जरी पाहिला तर त्याच्या आजूबाजू म्हणजे शिर्डीच्या कॉर्नर कॉर्नरची ज्या दलित वस्त्या असतील किंवा मग छोटे छोटे बहुजन समाजातील मागासवर्गीय वस्त्या असतील, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपल्या स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला होता.
बरं. हम्म.
आणि या अनुषंगाने प्रकाश आंबेडकरांनीही शिर्डी मतदारसंघात जो आहे तो फेरफटका मारला होता.
हो.
त्यामुळे या आधी असलेली दोन जणांची लढत आता ही ती तीन जणांची लढत झालेली आहे. त्यामुळे ह्या तिहेरी लढतीचा फटका या तीन पैकी आधी ज्या दोन उमेदवार होते त्याच्यातल्या एकाला पडणार आहे, कारण की रुपवते बाई ज्या आल्या त्या अत्यंत अग्रेसरपणे पुढे आल्या. ज्या वेळेस फक्त दोन जणांची ही संपूर्ण लढाई सुरू होती, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर जेव्हा महाविकास आघाडीमधून वेगळा झाला, महाविकास आघाडीमधून वंचित बहुजन आघाडी फॅक्टर वेगळा झाल्यानंतर सगळ्याच मतदारसंघात उमेदवार देणार का हा प्रश्न होता, मग कुठे कुठे देणार पुन्हा हा प्रश्न होता.
हो. बरं. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही दोन्ही नेते जे आहेत ते सावधपणे भूमिका मांडताना अनेक वेळा बोल पाहायला मिळत होते, कारण की कोणीही
हो. ठीक आहे, ठीक आहे. मला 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 शिर्डीचं कळलं, मला मला अजय शिर्डीचं मला कळलं, नगरबद्दल सांगा. विखे विरुद्ध निलेश लंके, काय वाटतंय, काय होतंय?
खरं तर प्रसन्न सर, इथे काल रात्रीपासूनच एक वेगळं वातावरण तयार झालेलं पाहायला मिळालं होतं. का या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एकीकडे लंकेंनी थेट सपाटाच लावला होता की सुजय विखे पाटलांच्या माणसांना पकडायचं आणि ते कसे मतदानात आडकाठीपणा करतात याचा मुद्दा उपस्थित करण्याचा. आता हा झाला प्रश्न या एकंदरीत या सगळ्या आरोपांचा आणि दावे प्रतिदाव्यांचा. याला थेट सुजय विखे पाटलांनी निलेश लंकेंना उत्तर नाही दिले, कारण की निलेश लंकेंना जर उत्तर दिलं असतं तर त्यांची कदाचित प्रसिद्धी वाढली असती, असा एकंदरीत सुजय विखे पाटलांचं गणित असावं.
हम्म. हम्म.
आणि त्या मुद्द्यावर थेट त्यांनी रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला आणि सुजय निलेश लंकेंना साईडला बाजूला केलं.
बरं, ठीक आहे, बरं.
यानंतर जर आपण पाहिलं तर पारनेर जिथून आमदार स्वतः निलेश लंके येतात त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा गावकऱ्यांचा मुद्दा जो अटकलेला आहे तो म्हणजे की या पारनेर तालुक्यात अनेक गावात अद्याप पाण्याची व्यवस्था झालेली नाही.
हम्म. हम्म. ठीक आहे, मी अजय अजय लोकल मुद्द्यांमध्ये मी जात नाही कारण त्याची चर्चा आपण गेल्या तीन महिन्यांपासून करतोय. शेवटचा प्रश्न जो मी पुण्यामध्ये विचारला होता ज्ञानेश्वरला, तो तुम्हाला विचारतो. नगरमध्ये एकूण एकास एक निकाल लागेल अशी चर्चा आहे, त्यातला एकास एक कोण कोण कोणाच्या बाजूने एक, दुसरी कोणाच्या बाजूने ते तुम्ही सांगा. एकास एक निकाल लागेल अशी चर्चा आहे.
नगरमध्ये जर एकास एक निकाल लागला तर ह्याची गणित जी आहे ती नगरच्या लोकांची विरुद्ध दिशेला असणारी मतदानाची फळी असा एक अंदाज जो आहे तो वर्तवला जाईल.
नाही, मला असं अजय, मला मला असं सांगा, शिर्डी नगर म्हणजे मी जिल्हा म्हणून घेतोय, मतदारसंघ घेऊ नका.
म्हणजे पारनेर
नगर ज्याच्यामध्ये शिर्डी पण आलं, या अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघांमध्ये एक जागा महायुतीला जाईल, एक महाविकास आघाडीकडे जाईल अशी चर्चा आहे. त्या जागा कोणत्या?
या असं जर एकंदरीत गृहीत चित्र धरलं तर शिर्डीची जागा जी आहे ती महायुतीच्या पदरात पडण्याची शक्यता जी आहे ती आणखी वाढलेली पाहायला मिळते, कारण की वंचितचं आणि महाविकास आघाडीचं क्रॉस झालेलं फॅक्टर हे महाराष्ट्राने पाहिलं आणि त्याचा गाजावाजा केला गेला प्रकाश.
हम्म ठीक आहे. आणि नगरमध्ये?
आणि नगरमध्ये जर आपण पाहिलं तर नगरची जागा जी आहे ती आतापर्यंत जरी महाविकास आघाडीच्या बाजूने येण्याची शक्यता वर्तवली जाते, त्याचं मूळ कारण असं की या आधी लंकेंसाठी जे आहे ते थेट शरद पवार मैदानात उतरले, त्याच्यानंतर काँग्रेसची अख्खी टीम जी आहे ती लंकेंसाठी मैदानात उतरलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि सगळ्यात शेवटी कालपासून लंकेंनी लावलेला सपाटा आणि त्याच्यानंतर छोटे छोटे चंक बनवून त्यांचं व्हायरल केलेलं सोशल मीडियावरचं गणित आणि याची ग्वाही स्वतः राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे की लंके हे सोशल मीडिया स्टार आहेत, ते ग्राउंडवर काम करू शकत नाही, पण हा सोशल
बरं, ठीक आहे, आपण बघूयात अशा अनेक सोशल मीडिया स्टार महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकीमध्ये मानले गेले की जे प्रचंड तगडे वाटतात, प्रत्यक्षात किती तगडे आहेत ते आपण बघूयात. धन्यवाद अजय तुम्ही दिलेल्या विश्लेषणासाठी. जरा आणखी वर आपण बाकीच्या मतदारसंघात जाऊयात. भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या जळगाव लोकसभेत भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा सामना मविआच्या करण पवार आणि वंचितच्या युवराज जाधवांशी आहे. तर नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावितांविरोधात काँग्रेसच्या गोवाल पाडवींचं आव्हान आहे. इथल्या मतदानावर प्रियंका गांधींच्या भव्य प्रचार सभेच्या परिणामाची शक्यता वर्तवली जात होती. रावेरमध्ये भाजपनं पुन्हा संधी दिलेल्या विद्यमान खासदार रक्षा खडसेंचा सामना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे श्रीराम पाटील यांच्याशी झालाय. किरण ताजणांकडे जाऊयात. किरण, मी पूर्ण वेळ तुम्हाला देतो. थोडक्यात या तिन्ही मतदारसंघांबद्दल दोन गोष्टी सांगा. कोणते मुद्दे प्रभावी ठरत होते या तीन मतदारसंघात आणि वारं कोणाच्या दिशेने?
प्रसन्न सर, सुरुवातीला रावेर लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार करूया. यामध्ये खडसेंचा बालेकिल्ला आणि एकूणच भाजपचा बालेकिल्ला म्हणून रावेर मतदारसंघाची ओळख राहिली आहे. या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन यांची देखील मोठी ताकद आहे आणि याच सगळ्या मतदारसंघाचा जर विचार केला तर रक्षा खडसे यांना ही निवडणूक अतिशय जड गेलेली आहे.
बरं, हम्म
एकूणच आजच्या दिवसाचा सारासार विचार जर केला आणि ही सर्व परिस्थिती जर जाणून घेतली तर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे उमेदवार होते त्यांचं ग्रामीण भागामध्ये असलेलं जे एकूणच या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं जे नाव पोचलंय, जी तुतारी आहे त्यांचं चिन्ह होतं, ती तुतारी वाजेल अशा स्वरूपाचा कल या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसून येतोय.
हम्म हम्म हम्म
आणि रक्षा खडसे यांना या निवडणुकीमध्ये धक्का बसण्याची शक्यता आहे.
हम्म.
दुसऱ्या बाजूला आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाचा विचार करूयात.
हो.
त्या ठिकाणी स्मिता वाघ ज्यांना दोन हजार एकोणीस साली निवडणुकीच्या दरम्यान उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र ऐन वेळेला त्यांची उमेदवारी मागे घेण्यात आली आणि उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती.
हम्म.
मात्र यंदाच्या वेळेला उन्मेष पाटील यांची उमेदवारी कापण्यात आली आणि स्मिता वाघ यांना ही उमेदवारी देण्यात आली.
हम्म.
त्या अमळनेरच्या या ठिकाणी असल्या कारणानं त्यांच्या बाजूचाच असलेल्या चाळीसगावमधीलच करण पवार यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून, ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे.
बरं. बरं.
या दोघांमध्ये जी काटेकी टक्कर म्हणतो अशा स्वरूपाची ही निवडणूक झालेली आहे.
ठीक आहे.
त्यामुळे त्या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर भाजपमधील अनेक जण नाराज होते आणि त्या नाराजीचा फटका हा स्मिता वाघ यांना बसण्याची शक्यता आहे.
बरं. हम्म.
मात्र सद्यस्थिती जर जाणून घेतली तर स्मिता वाघ यांचं पारडं अधिक जड मानलं जात आहे.
ठीक आहे.
करण पवार यांना या ठिकाणी धक्का बसू शकतो. तर दुसऱ्या बाजूला नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर त्या ठिकाणी जे पाडवी आहेत त्यांचं पारडं अतिशय जड मानलं जात होतं. नंतरच्या काळामध्ये प्रियंका गांधी यांची सभा जी मोठ्या प्रमाणात झाली, राज्यभर चर्चेचा नाही तर देशात ती चर्चेचा विषय ठरली.
बरं.
त्यामुळे पाडवी यांचं त्या ठिकाणी वर्चस्व येऊ शकतं अशा स्वरूपाची चर्चा असली तरी दुसऱ्या बाजूला हिना गावित ज्या विद्यमान खासदार आहे त्यांच्या माध्यमातून देखील जोरदार प्रचार करण्यात आला होता.
हम्म. हो.
जोरदार तयारी सगळ्या या काळामध्ये झाली होती.
मग किरण मग किरण समप करायचं झालं, आपल्या या सगळ्या चर्चेचं समप करायचं झालं, जसं मी मगाशी मराठवाड्याबद्दल विचारलं, पुण्याबद्दल विचारलं किंवा नगर मधल्या दोन मतदारसंघांबद्दल विचारलं, उत्तर महाराष्ट्राच्या या बाबतीमध्ये तीन जागांपैकी दोनास एक निकाल लागेल अशी चर्चा आहे, ज्याचा अर्थ असा तीन पैकी दोन मतदारसंघ कुठल्या तरी एका आघाडीला म्हणजे युतीला किंवा आघाडीला आणि एक एकच मतदारसंघ आघाडीला किंवा युतीला असं, तर याच्यापैकी तुम्हाला नेमकं कॉम्बिनेशन कोणतं वाटतं?
त्यांचे
कोणत्या दोन जागा या आघाडीकडे जाणार आहेत का युतीकडे जाणार आहेत? का पूर्ण वेगळं असेल तर तेही सांगायला हरकत नाही. मी जे ऐकतोय ते आम्ही सांगतोय, तुम्ही फील्डवर आहात, तुम्ही सांगा.
नाही, अगदी अगदी खरं आहे सर. प्रसन्न सर, तुम्ही म्हणालात अगदी तसं. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये ही जागा जाण्याची शक्यता अधिक आहे. दुसऱ्या बाजूला जळगावची जागा ही भाजपला राखण्यामध्ये यश येईल असं सध्या तरी चित्र दिसतंय.
बरं.
आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर नंदुरबार ही काटेकी टक्कर झाली आहे, ती महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या पारड्यात जाईल याबाबत सध्या तरी सांगता येत नाही.
बरं. ठीक आहे, धन्यवाद किरण. तुम्ही सांगितलेलं आहे विश्लेषण.
मात्र हिना गावित यांचं
साधारणपणे जो ट्रेंड आपल्याला ऐकायला मिळतो, लोकांमध्ये ती चर्चा सुरू होते आणि ती आपल्यापर्यंत पोहोचत असते. जवळपास तसे निकाल लागताना दिसत आहेत असं आपल्याला दिसतंय. अर्थात याचा शेवट हा एक्झिट पोल जो आम्ही पुढारी न्यूजवर आपण दाखवणार तेव्हा तर आपण त्याच्यावर चर्चा करू. तुर्तास धन्यवाद किरण. आणि या सगळ्या आढाव्यासह हा आता तिसरा, ह्या चौथा टप्पा संपतोय महाराष्ट्रामधला. आता शेवटचा आहे तो पाचवा आणि शेवटचा टप्पा असेल. मतदान करा, कारण एक गोष्ट मात्र राहिली ती म्हणजे मतदान यावेळी कमी झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. एकूणच सगळ्या फेजेसमध्ये मतदान करा असं आवाहन पुढारी न्यूजतर्फे आपल्या सगळ्यांना. इथेच थांबूयात, पाहत राहा pudhari news.